भ्रष्टाचार पाहू शकता आणि सरकार पाहत नाही म्हणजे सरकार झोपलेली आहे. जो भ्रष्टाचार पाहू नाही शकत तो डोळे बंद करून झोपलेला आहे हेच आपण म्हणू शकतो. बावनशे करोड रुपयाचा बजेट, बावनशे करोड रुपयाचा बजेट महानगरपालिकेचा आहे. जवळपास त्याच्यापैकी अडीचशे ते तीनशे करोड रुपयाचा बजेट हा शिक्षणाचा आहे. शाळेवर जो खर्च होतो ते महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहे, आताची जी लोकसंख्या आहे महानगरपालिकेमध्ये नागपूरमध्ये ते चाळीस लाख आहे. तर चाळीस लाखपैकी लोकसंख्येच्या अनुषंगाने महारा नागपूरमध्ये जवळपास दीड हजार शाळा पाहिजे होत्या महानगरपालिकेच्या. किती? दीड हजार. आणि त्याही दर्जेदार शाळा पाहिजे होत्या. भवन्समध्ये मुलं बरोबर जातात ना, तिथे मरमर करून लोक लाईन लावतात शाळेमध्ये. मग नागपूर महानगरपालिकेच्या शाळेत का नाही? जेव्हा एवढे पैसे खर्च होते तेव्हा सरकारी शाळेचा दर्जा हा वाढवला पाहिजे आजपर्यंत. त्याच्यानंतर जे पण एक्सेस फी आहे, जसं दादांनी म्हटलं होतं की दहावी आणि बारावीचं जे एज्युकेशन आहे पूर्ण शाळा टायअप झालेला आहे. दहावी बारावीचे पूर्ण कॉलेज एक ट्युशनला टायअप झालेला आहे. हे सगळ्या पॅरेंट्सला सुद्धा माहित आहे. मग सरकार झोपले आहे का? सरकारला माहित नाही का हे ट्युशन? यांच्यावर कारवाई कोण करणार? त्याच्यानंतर ज्या सीबीएसईच्या शाळेच्या पुस्तकं आहे, सगळे पॅरेंट्स परेशान आहे. पाच पाच दहा दहा हजार रुपयाच्या पुस्तकं होतात मुलांच्या, आणि त्या पुस्तकांची किंमत मूल्यभाव जर काढायला गेला तर हजार आणि दोन हजार रुपयाच्या फक्त पुस्तकं आहे आणि त्या दहा आणि वीस हजाराला विकल्या जातात. हा सरळ भ्रष्टाचार आहे. हा भ्रष्टाचार सरकारला दिसत नाही का? म्हणजे private शाळेमध्ये पण लूट मोठ्या प्रमाणावर होत आहे. याच्यावर सरा-, सरकारचं काही लक्ष नाही आहे. पूर्ण झोपा काढत आहे सरकार. आणि सरकारी शाळा दर्जेदार नाही आहे. इंग्लिश मिडियमच्या सगळ्या शाळा नाही आहे, सीबीएसईच्या शाळा नाही, महानगरपालिका एक तरी शाळा अशी आहे का जिथे पटसंख्या कमीत कमी दोन ते तीन हजारच्या वरती आहे आणि दर्जेदार शिक्षण मिळते? ना स्पोर्ट्ससाठी ग्राउंड आहे. केश रेशीमबागचं ग्राउंड होतं, तिथेही मुलांना आता खेळण्यासाठी परवानगी नाही आहे, तेही मुलं सुद्धा बाहेर जात आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नागपूरचा युवा, नागपूरचे मुलं कशी चांगले शिक्षण घेऊ शकतील आणि चांगले बनतील? लायब्ररी नाही आहे आपल्या नागपूरमध्ये चांगल्या मुलांसाठी. private लायब्ररीमध्ये त्यांना सोय करायला लागते. जेव्हा private शाळेवर चांगला, सगळ्यात पहिले तर आमची ही मागणी की private शाळेवर सरकारने अंकुश आणायला पाहिजे. सर private शाळा का म्हणते की सीबी पुस्तकं आमच्याकडून घ्या, वह्या आमच्याकडून घ्या आणि बाहेर जाऊन ट्युशन लावा. आठ ते दहा हजार रुपयाची ट्युशनही बाहेर लावतात. कितीतरी पॅरेंट्स असे परेशान आहे. मग हे तंत्र शिक्षण अधिकारी हे काय झोपलेले आहे का? यांना त्यांचा टी सी नाही देत, मुलांचे फीस नाही भरलं तर त्यांना शाळेतून बाहेर काढलं तर सगळ्या मुलांपासून डावललं जाते आणि फीस न दिल्यामुळे त्यांना बाहेर काढलं जाते. ही अपमानास्पद गोष्ट आहे. लहान मुलांवर तसे अत्याचार होतात. ह्या अत्याचाराच्या बाबत पण सुद्धा सरकार बोलत नाही आणि सरकार दडपून असते. कुठे ना कुठे याच्यावरून सरळ समजवते की हे सरकार झोपलेली आहे. म्हणून अशा सरकारला जागे करण्यासाठी आज आम्ही एकत्र झालेलो आहे. आणि हे सरकार जर जागा करणार तर याच्याही पेक्षा मोठं आंदोलन आम्ही करू. धन्यवाद.